पुरुष आपलं गोविंदा पथक आहे, त्यांनी यायचं आणि कवर द्यायचं आहे. सर्वांना विनंती आहे की आतमध्ये या, कवर द्या. हात उंचावून त्यांना कवर द्या. सातव्या थराचा ते प्रयत्न करतायत.
अगदी सहाव्या थराची छोटी बहीण आपल्या भावाला सावरण्यासाठी सज्ज होते आणि बहिणीच्या खांद्यावरती भाऊ आता स्वार होणार आहे.
टाळ्या वाजवायच्या आहेत या बहिणीसाठी.
खरंच समाजामध्ये सध्या काय चालू आहे आणि काय आपण वागलं पाहिजे, तर प्रात्यक्षिक या ठिकाणी दाखवतात. बहीण भावाचं नातं कसं आहे, भावासाठी बहीण, बहिणीसाठी भाऊ आपल्या मंडळासाठी हे कार्य करतायत.
वा, जबरदस्त!
वा रे, पहिल्या थरात अगदी बिनधास्तपणे चढाई केलेली आहे.